Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील पळशी इथे जिल्हा परिषद अहमदनगर 20% सेस अंतर्गत श्री मलवीर विद्या मंदिर पळशी येथील मागासवर्गीय विद्यार्थिनींना जिल्हा परिषदेचे बांधकाम आणि कृषी समितीचे सभापती काशिनाथ दाते सर यांच्या हस्ते सायकलींचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री हरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ कर्जुले हरिया या संस्थेचे सचिव बबनशेठ शिर्के हे होते. तर संस्थेचे खजिनदार सखाराम आंधळे सर, कर्जुले हरिया गावाचे आदर्श माजी सरपंच आणि संस्थेचे ज्येष्ठ संचालक साहेबराव वाफारे, उद्योजक विकास रोकडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुदाम वाढवणे, उपाध्यक्ष गीताराम साळवे, उद्योजक गणेश शिंदे, गणेश खटाटे, संतोष साळवे, संतोष तांबे, ग्रामस्थ आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि अध्यक्षपदाची सूचना विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास शिंदे सर यांनी केलं आहे. अनुमोदन शरद आंधळे सर यांनी केलंय. सूत्रसंचालन संतोष नगरे सर यांनी केलंय, तर आभार ज्ञानदेव सुमरे सर यांनी मानले आहेत.
काही काही पद्धतीने त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे आणि खरोखर म्हणजे आपल्या संस्थेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं काम खरं म्हणजे सरांनी आपल्याला केलेलं आहे, ते विसरून चालणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी उपस्थित असणारे याच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पंढरीनाथ शेठ उंडे, की ज्यांनी मी कर्जुल्याचा सरपंच असताना अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि सगळ्या कामांमध्ये त्यांनी त्याचा पाठपुरावा करण्याचं काम केलं. त्यामध्ये तांबे साहेबांपासून त्यांनी खरं म्हणजे यामध्ये मोठं योगदान दिलं. तांबे साहेब.
जवळजवळ 300 प्लस सायकल दिल्या. <clears throat> म्हणून आपण सर्वांनी त्या सायकलींचा उपयोग सरांनी सांगितलं कशासाठी करायचा आहे. आपण वेळेवर घरी जाणार, आपण वेळेवर शाळेत येणार आहेत आणि घरी गेल्यानंतर आपण त्याच वेळेचा उपयोग जी बचलेली वेळ आपण पायी जातो त्यासाठी जो वेळ लागतो आणि सायकलवर गेल्यानंतर जो वेळ बचेल त्या वेळेचा उपयोग आपण खरं तर अभ्यासासाठी केला पाहिजे. म्हणून सरकारनं आपल्याला या मदती द्यायचं ठरवलं आहे. म्हणून मुलांना आपण सर्वांनी त्याचा खरोखर त्या सायकलींचा लाभ आपल्या आयुष्यात चांगल्यासाठी होईल याचा विचार करून तो आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून मी दाते सरांचं खरोखर आभार मानतो, कारण त्यांनी या संस्थेला बऱ्याच प्रमाणात जी काही मदत आम्ही मागू त्या त्यावेळेस त्यांनी सढळ हस्ते त्यांनी मदत केलेली आणि या पुढेही ते करत राहतील अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि सर्वांनी या ठिकाणी ग्रामस्थांनी येऊन आम्हालाही थोडा वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा पद्धतीच्या ज्या काही व्यक्तिगत लाभाच्या योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून देता येतात त्या योजनांचा लाभ जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न मी माझ्या परीनं सभापती असताना आणि सभापतीपद गेल्यानंतर आजही जिल्हा परिषदेवर प्रशासक असताना हा लाभ देण्याचा निश्चितपणे प्रयत्न मी करत आलेलो आहे. कारण मला ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची सगळ्यांची जाणीव आहे. मी ग्रामीण भागातलाच आहे, तुमच्यासारखाच असाच सायकल, तुम्ही तरी आता सायकलवर जातो, बरं आम्ही पायी पायी जाऊन शिक्षण घेतलेलं आहे, त्यावेळेस आम्हाला सायकल पण मिळत नव्हती. आणि म्हणून या खरं म्हणजे कळवळीतून, या कळवळ्यातून आपण जेवढे जास्तीत जास्त प्रकरणं मी जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला स्वाभिमानानं सांगेल की या जिल्हा परिषदमध्ये संपूर्ण 75 सदस्यांच्या तुलनेत जर पाहिलं तर आपण आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात जास्त सायकली आणि बाकीचे इतर व्यक्तिगत लाभाचे प्रकरण आपण मंजूर करून घेण्यामध्ये यशस्वी झालो. त्याचं कारण की तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं ते काम मी करत आलो. दादा, आपल्या या ठिकाणी तुम्ही उल्लेख केला की तुमचे ग्रामपंचायत सदस्य आमचे तरुण सहकारी पंढरीनाथ उंडे हे सातत्यानं मला पाठपुरावा करायची. ही संस्था आदरणीय स्वर्गीय विष्णुशेठ शिंदे यांनी खरं म्हणजे स्थापन केलेली ही संस्था आहे आणि त्यांच्याच कृपाछत्राखाली आज हे संचालक मंडळ काम करत आहे. आणि या शाळेशी किंवा या शिक्षण मंडळाशी माझं अगदी जिव्हाळ्याचं नातं सगळ्यांशी आहे. आणि म्हणून पंढरी शेठ उंडे ज्यावेळेस त्यांनी देखील सहकार्य केलं. माझा सहकारी तांबे, मी त्याला सांगितलं जेवढे प्रकरण येतील तेवढे सगळे करायचे आपण. मी तुम्हाला स्वाभिमानाने सांगेल की या 5-7 वर्षामध्ये मला वाटतं आपल्याच संस्थेचं सर कमीत कमी 300 सायकली आपण खडकवाडी, पळशी आणि कर्जुले हरे या 3 शाळांमध्ये जवळपास 300च्या वर सायकली आपण गेल्या 5-6 वर्षामध्ये या विद्यार्थ्यांना दिल्यात. त्याचा निश्चितपणे चांगला फायदा त्यांना झालेला आहे. आणि उद्या भविष्यातही अजून जिल्हा परिषदेची निवडणूक कधी होईल तेव्हा होईल, परंतु याही वर्षी जर जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागाकडे ती योजना जर घेतलेली असेल तर याही वर्षी आपण तुम्ही जेवढे प्रस्ताव देताल तेवढे सगळे आपण मंजूर करू आणि पुन्हा राहिलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना देखील आपण त्या सायकलचं वाटप करू. पालक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही स्वतः पाठपुरावा करून पालकांना फोन करून, शिक्षकांना फोन करून तुमचा हा कागद राहिला तो द्या, तो कागद राहिला तो द्या, अशा पद्धतीनं या सायकली मंजूर करून आणलेल्या आहेत. त्याचा फायदा आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी घ्यायचा आहे. तुम्हाला सायकल याच्यासाठी दिल्यात का शाळा बुडवायची नाही, रोज सायकलवर शाळेत यायचं, याच्यासाठी खऱ्या अर्थानं सायकल दिलेलं आहे. तुम्हाला ज्या आता मुलींना संपूर्ण जेवढं शिक्षण आहे तेवढं संपूर्ण सरकारनं मोफत केलेलं आहे. मुलींना आता कुठल्याच प्रकारची फी भरावी लागत नाही. अगदी पहिलीपासून तर शेवट तुम्ही ग्रॅज्युएशन होईपर्यंत, वेगवेगळ्या डिप्लोमाला जाईपर्यंत, वेगवेगळ्या डिग्री घेईपर्यंत संपूर्ण शिक्षण हे राज्य सरकारनं मुलींसाठी मोफत केलेलं आहे. आणि मग त्याचा फायदा आपल्या ग्रामीण भागातल्या या मुलामुलींनी नक्कीच घेणं गरजेचं आहे. चांगला अभ्यास करा, चांगले मार्क्स मिळवा, मिळत असलेल्या सुविधांचा आपल्याला फायदा करून घ्या आणि भविष्यामध्ये एक उत्तम नागरिक होण्याचं स्वप्न तुम्ही या शिक्षण करत असल्या वयातच खऱ्या अर्थानं तुम्ही ते साकार करण्याचा प्रयत्न करा. एवढ्याच शुभेच्छा मी तुम्हाला सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना देतो. ज्यांना ज्यांना सायकल मिळाल्या त्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं अभिनंदन करतो, त्यांच्या पालकांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.